नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की आपल्या रोजच्या आयुष्यामध्ये आपण आनंदी कसं राहायचं. स्ट्रेस हा प्रत्येकाला आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत आणि त्या प्रॉब्लेमसोबत आपल्याला समोर जायचं आहे. मग असं नाही की आपण जर विचार केला तर आपल्यालाच प्रॉब्लेम्स आहे. प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक महिलेला, प्रत्येक पुरुषाला प्रॉब्लेम्स येत आहेत, परंतु त्या प्रॉब्लेम्समधून मार्ग काढत आपल्याला आपलं आयुष्य आनंदी करायचं आहे. असाच एक विषय मी आपल्यासाठी घेऊन आले आहे आज, की समजूतदारपणा म्हणजे समजूतदारपणा दाखवायचा आणि स्वतः समजूतदार कसं असायचं याबद्दल थोडासा हा विचार आहे. की ज्या गोष्टी आहेत की आपण जर म्हटलं, आपण म्हणतो की समजदारालाच समजून घ्यावं लागतं. जी लोकं समजून घेत नाही त्यांना कुणीही काही म्हणत नाही, परंतु जी लोकं समजून घेतात त्यांनाच त्रास होतो. मग तुम्हाला असं वाटतं का, समजा तुमच्या मनामध्ये असा विचार येतो का, जी व्यक्ती जास्त वयस्कर आहे ती जास्त समजदार असते? साहजिक हा विचार आपल्या मनामध्ये येतो, परंतु जर तुम्हाला असं वाटत असेल तर माझ्या दृष्टीने मी सांगते हे चुकीचं आहे. कारण काही लोक कसे असतात, खूप समजदार असतात पण हळवी असतात. मग ही हळवी जी समजदार लोक असतात ते काय करतात, तर त्यांची चूक मान्य करतात. आता बघा, तुम्ही जर माझ्याकडून एखादी चूक जर झाली आणि मी जर समजदार आहे तर मी ती पटकन मान्य करेल. मग या उलट जे समजदार नाहीत, जे अनमॅच्युअर आहेत, ते आपल्याला त्यांना माहीत असतं की चूक त्यांची आहे तरीही ते मान्य करत नाहीत. आपल्याकडून एखादी गोष्ट घडली, एखादी चूक घडली तरीही ते मान्य करत नाही. त्यांना असं वाटतं की आपण जर चूक मान्य केली तर आपण कुठेतरी कमीपणा घेऊ किंवा आपल्याला कुठेतरी कमी लेखलं जाईल. या गैरसमजामध्ये ते स्वतःची चूक मान्य करत नाही. परंतु जे इमोशनल मॅच्युअर लोक असतात, म्हणजे जे हळवे आपण समजदार लोक असतात, ते लोक तसे करत नाहीत. ते आपली चूक मान्य करतात आणि चुकीची माफी मागायलाही मागे पुढे करत नाहीत. मग समोरच्याची माफी कशी मागायची हे त्यांना माहीत असतं. जे समजदार लोक असतात त्यांना माहीत असतं की समोरच्याची माफी कशी मागायची, त्याच्या प्रती आपल्याकडून झालेली चूक कशी सुधारायची, त्याच्याशी कसं बोलायचं, हे सर्व या व्यक्तीला माहीत असते. मग त्याला योग्य ठिकाणी मानपान द्यायचा. परंतु या उलट अनमॅच्युअर जे लोक असतात त्यांनी जर बाय चान्स एखाद्या वेळेस जर माफी मागितली तर ते आपल्याला जाणीव करून देतात की मी तुझी माफी मागितली, मी तुझी माफी मागितली.
तर या गोष्टीला बघितलं तर काहीच अर्थ नसतो. ते फक्त सॉरी म्हणणं हे शब्दापुरतं मर्यादित असतं. परंतु मॅच्युअर लोक जे असतात ते शांत राहून मनापासून माफी मागत असतात. उपकार केल्यासारखं सॉरी म्हणत नाही. मी माफी मागितली, मग तू माझ्याशी असं बोल, माझ्याशी असं वाग, मी सांगेल तसं वाग, अशा पद्धतीने काहींचे गैरसमज असतात. तर या गोष्टीला कुठलाच अर्थ नसतो. म्हणजे माफी मागितली म्हणजे मी तुमच्यावर उपकार केला असं दाखवायचा त्यांचा हेतू असतो. यावरूनच लक्षात येतं की हे लोक काय आहेत तर अनमॅच्युअर आहेत. मग मॅच्युरिटी ही लोकांची, समजदार लोकांची खासियत आहे. जे समजदार लोक आहेत ते लोक काय आहेत तर कोणत्याही गोष्टीला घाबरत नाही. मेन म्हणजे मरणाला घाबरत नाही. मरणाला घाबरत नाही म्हणजे आयुष्याचा प्रत्येक क्षण ते आनंदी जगण्याचा प्रयत्न करत असतात. कारण त्यांना आपल्या आयुष्यामधला प्रत्येक क्षण हा आनंदात घालवायचा असतो. मग कुणी आपल्यावर नाराज आहे, कुणी आपल्यावर खुश आहे, त्याचा त्यांना काहीही फरक पडत नाही. असे समजदार लोक जर आपल्या सहवासात असले तर आपण नक्कीच आनंदी राहू शकतो. मग ही जी लोक आहेत ती वर्तमानात जगत असतात, प्रत्येक क्षण ते जगून घेत असतात. कारण आपण खूप चिंता केली आणि आपले प्रॉब्लेम सुटले असंही होत नाही, आणि आपण जर चिंता केली नाही तरीही प्रॉब्लेम सुटले असंही होत नाही. जे आपल्या आयुष्यामध्ये घडणार आहे ते घडणारच आहे, परंतु त्याला जर आपण आनंदाने सामोरं गेलं तर कदाचित त्याचा प्रभाव कमी होतो. तर आपण सकारात्मक राहिलं पाहिजे. इमोशनल मॅच्युअर जे लोक आहेत म्हणजे हळवे जे लोक आहेत ते कुणाची स्पर्धा करत नाही. ज्यांना समजतं ते एकमेकांची तुलना, स्वतःची तुलना दुसऱ्याशी करत नाही, त्यामुळेच ते दुःखीही होत नाही. ते सतत प्रयत्न करत असतात की स्वतःमध्ये ज्या चुका आहेत त्या सुधारल्या गेल्या पाहिजे, स्वतःमध्ये जी कमी आहे ती भरून काढली पाहिजे. आणि त्यांच्याकडून जर ते चूक झाली किंवा त्यांना एखाद्या कामामध्ये जर अपयश आलं तर ते अपयश यशात कसं रूपांतर करायचं याच मार्गाने ते चालत असतात. मग <clears throat> बऱ्याच जणांचं असं आहे की काहीतरी करायचंय, मग ते इतरांकडे बघून करायचं. माझ्या मैत्रिणीने असं केलं मग मला असं करायचं, माझ्या मित्रांनी तसं केलं मग मला तसं करायचं, असं खूप जण आहेत. मग या कामात आपण कुठेही सक्सेस होत नाही. म्हणून स्वतःचं काम स्वतःच करा. म्हणजे आपल्याला ज्या गोष्टीत इंटरेस्ट आहे तीच गोष्ट आपण करा, याचं त्याचं बघून कोणतंही काम करू नका. त्यामुळे काय होतं की आपली तुलना इतरांशी केली जाते आणि साहजिकच आपण काय होतो तर दुखावले जातो.
तर आपल्या एखाद्या माणसामध्ये कदाचित आपल्यापेक्षा चांगला गुण असतो, त्यात तो आपल्यापेक्षा चांगलं कामही करत असतो, मग तेही आपल्याला ॲक्सेप्ट करता आलं पाहिजे. मग साहजिक काय होतं की आपल्याबरोबर, आपल्यासोबत आपल्यासारखंच काम करणारा जर एखादा व्यक्ती असेल, एखादी मैत्रीण असेल आणि ती आपल्यापेक्षा छान काम करत असेल तर आपल्याला तिची ईर्ष्या होते. मग ईर्ष्या झाली म्हणजे आपल्या मनावर ताण पडतो आणि आपण दुःखी होतो. म्हणून स्वतःची तुलना इतरांशी करू नका, कारण मॅच्युअर म्हणजे समजदार लोकांना चांगल्या प्रकारे माहीत असतं की कधी कुणाकडे लक्ष द्यायचं नाही, मी काय करते, मी कुठं आहे, मी कोणतं काम करायचं हे त्याला स्वतःला मॅच्युअर व्यक्तीला माहीत असतं. याकडेच ते स्वतः लक्ष देतात आणि त्यावरच ते फोकस करत असतात. काही संकटे आली तर ते दुःखी होत नाही, माझ्याकडून काहीच होणार नाही असा विचार ते कधीच करत नाही. आपण खूप साऱ्या गोष्टी आपण म्हणतो की नाही, हे माझ्याकडून होणारच नाही. का होणार नाही? आपल्याला जे काम करायचं आहे त्याबद्दल जर आपण एकनिष्ठ होऊन प्रयत्न जर केले तर नक्कीच ते काम काय होतं तर आपल्याला साध्य होतं. मग कोणतीही गोष्ट असो, रिलेशनशिपमध्ये असो, मैत्रीमध्ये असो, वर्कच्या ठिकाणी असो, आपण ते काम करू शकतो. तर या काय आहे तर छोट्या छोट्या गोष्टी आहे ज्या समजदार व्यक्तीमध्ये जे गुण असतात मी ते सांगण्याचा प्रयत्न केला. यापेक्षाही काही वेगळे असेल, परंतु माझ्या विचारातून म्हणजे माझ्या वाचण्यातून, माझ्या ऐकण्यातून या ज्या गोष्टी आहेत त्या मला तुमच्यासमोर मांडायच्या होत्या, त्या मी मांडल्या. तुम्हाला जे योग्य वाटतं ते घ्या आणि जे अयोग्य आहे ते सोडून द्या. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत इथेच थांबूया.